खूप बोर होते, कंटाळा आलाय बसून बसून. काय करू? एक काम करते, गावच फिरून येते. गाव खूप सुंदर आहे. हाय मामा, गुड मॉर्निंग.
हा, गुड मॉर्निंग. बस बाळा बस.
हाय मामा, ब्रेकफास्ट झाला का तुमचा?
हे मी तसलं काही करत नाही. 2-3 भाकरी सकाळी 7 वाजतानाच मला जेवण लागतं. 2-3 भाकरी खाल्ल्या मस्त पैकी आपलं बस.
एवढं लवकर जेवण करता?
हो, मला सकाळी 7ला जेवण लागतं.
अरे बापरे.
हो, सकाळी सकाळीच आपल्याला तेवढं 3-4 भाकरी खाल्ल्याशिवाय दिवसच जात नाही. आपल्याला तेवढं जेवण भरपेट लागतं सकाळी सकाळी. बरं ते सगळं जाऊ दे, आपल्याला गोट्यात जायचंय.
हम्म.
त्या काल 2-4 म्हशी आणल्या, त्या त्या जरा बघून यायच्यात आपल्याला. ते जाऊन बघून आलो आपण गोट्यात. नाही मी दिवसाची माझी काय टेन्शन नाही.
पाटील पण बसलोय, मॅडम पण बसली. चला.
अरे कोण न पडले रे? अरे का डोळ्याचं ऑपरेशन झालं काय तुझ्या? अरे हे तर नागे आहे. हे काय रे दशावानी बनवून आलाय?
हिरो हिरो व्हायचं ठरवलं आता.
अरे तू हिरो?
हा,
अरे कंच्या साईडनं तू हिरो दिसतोय रे.
सगळ्या साईडनं हिरो आपण.
अरे पेदाडा हरामखोरा बशीत या. अरे हे काय केलंय तू डोळ्याचं? डोळ्याला गॉगल ऑपरेशन झालं तुझ्या डोळ्याचं?
हे ऑपरेशन आहे होय.
मग अरे गॉगल कुणाचा चोरून आणला तू हरामखोर?
ओय पाटील, अगं चोर बीर दिसलो काय?
आणि मग हायच कोण तू?
Hero hero.
इन्शर्ट केलाय काय तू? कसं वागणे बा? आणि तुला हमेशा मी इथं घरी बोलावतोय तेव्हा येत नाही. हरामखोर आता तुला घरी दिसतोय रे सारखं.
अहो पाटील, आता म्हणलं यावं जरा गाडी भेट, गाठी भेटी घ्यायला यावं म्हणलं.
कशाला यावं जरा? कसल्या गाठी घेतोय? कुणी सांगितलं होतं तुला यायला सकाळी?
अहो तुमचा माणूस आहे म्हणलं, मी तुमच्या पैसे येणार गाठी भेटी घ्यायला.
अरे तू आला कशासाठी हे सांग मला सकाळ सकाळच्या पारी.
भेट घ्यायला आपली तुमची, तुमचीच अशी गाठी भेट घ्यायला आलोय.
कुणाची भेट घ्यायला आलाय? माझी भेट घेतोय.
मग दुसरं काय? तुमचा माणूस आहे म्हटलं तुमच्याकडे गाठ भेट घ्यायला येणार आहे. हा
काय तुझं काय काम होतं माझ्या?
चालतं, काय काम असणार आहे?
काय होतं काम?
असाच आलोय भेट घ्यायला तर.
अरे पण भेट म्हणजे त्या भेटीच्या माग कारण असेल ना काहीतरी.
कारण काय नाही, दोस्ती आपली.
का 50 मागायला आलाय
हे तसला नाद सोडून दिला आपण.
मग?
तसलं आता हिरो.
अरे पेदाडा पडलास तू इथं.
त्या माझ्या पुरीच्या पाया पडला ना आता.
ए अहो ठेसकावलो पेदाडा नाही.
मग तू पेल्याशिवाय ठेस कळला का न पेता ठेस कळला?
अहो पेद बीत ना आता सगळं सोडलंय मी पाटील.
अरे वास येतोय तुझा खंडीभर मेलेल्या कुत्रेवाने.
हे अहो कालचा येतोय तो वास, आत्ताचा आहे वास तो.
बस तिथं वर, बस वर तिथे.
काय पाटलांना लागे इज्जत काढल्याशिवाय जावा दावा इज्जत माणूस कुणाच बघून तरी इज्जत काढत जावं की जरा.
अरे इज्जत काढा, तुझ्या आहे का इज्जत?
मग आम्ही सोडले वय.
मग काय केलंय तू?
काय केलंय?
अरे तुझं रोजचं वागणं काय, आता तुझं वागणं काय?
अहो इज्जत आली का गेली?
हा,
मामा ऐका ना, मला खूप बोर होतंय इथं बसून, मला बाहेर फिरायला जायचंय.
हा, बोल ना. अरे बाळा, आपल्याला गोट्यावर जायचंय. तिथे चार म्हशी काल आणलेले आहेत, तिथे जाऊन तिथे नजरेखाली टाकल्या पाहिजे. तुला कोण नेणार आहे फिरवायला?
पाटील मी आहे की फिरवून आणतो की.
काय आणतो फिरवून?
त्या मॅडमला फिरवून आणतो की गाव.
अरे काल तू सगळा बट्ट्या करून ठेवलायस.
काय वाटत केलाय?
अरे त्या पूरला बोर केली सगळ्या रस्त्यावर, गाव फिरून आणलं.
ए नीटनेटकं सगळं फिरवून आणलंय मी.
काय आणलं फिरून?
मग अहो गाव सगळं दाखवलंय मी. विचारा त्यांना काय त्रास दिलाय का?
मग आता कशाला जातोय तू गाव दाखवाय?
जातो की आता कोण नाही म्हणलं मी आहे की त्यांना. अहो तुमची पाहुणे म्हणजे माझी पाहुणे.
अरे ऐक जरा, तू पेलेला आहेस, तिला बी पाचशे.
ए कोण म्हणलं पेल्याला आहे? पेल्याला नाही, मी नेतो, मी नेतो की. हा
बाबा बाबा नको नको, हा नसक्या तोंडाच्या आपल्या दीदीला कुठं पण नेल.
हे गप, तुझं एक मोठ्या माणसात काय मध्ये मध्ये असतंय. हा गप, बरोबर बोलतोय.
अरे तो बरोबर बोलतोय.
मी आहे, मी नेतो. कालचं टेन्शन आहे, आता टेन्शन घेऊ नका, मी आहे की.
बर ठीक आहे, तू म्हणतोयस ना तिला गाव फिरवतो, ने.
हा हा
पण माझा तुझ्यावर विश्वास नसतानाही मी पाठवतोय या पोरीला ने.
का?
अरे तू पेदाड आहेस, तू रस्त्यात तिला बी दारू पाचशील.
हे
एक तर काल तिचं डोकं फिरवलंयस. हो, एक काम कर, आपलं गाव जे आहे ते बाराने टाकलेलं गाव आहे, त्याला लबाडवाडी नाव पडलेलं गाव आहे.
हा
तर मी काय म्हणतोय, न्यायची व्यवस्थित फिरवून सगळं गाव फिरून आणून व्यवस्थित इथं घरी आणून, ही जबाबदारी मी तुझी तुझ्यावर टाकतोय जबाबदारी.
हा सगळं नीटनीटकं आणतो, टेन्शन नका घेऊ. मी आहे की, मी आहे की, मी नेतो.
काय आहे की तू पिऊन पडशील कुठं तरी, पोरगी राहील रस्त्यात उभी एकटीच.
बाबा बाबा माझ्या पेदाडावरती विश्वास नाही, मी पण जाणार ह्याच्यासोबत, मला जायचंय.
तर हा तर
हा आपल्या दीदीवर कुठं पण नेल.
बर ठीक आहे सर. नाग्या ने या पोरला सोबत आणि त्या पोरी बरोबर जा त्याला सोबत.
काही गाबड मध्ये चाललाय काय माहिती, चांगला चान्स भेटलेला. चला चला मॅडम. ए अरे चले, चला या या.
अरे नाग्या इकडे भाड्या, तरी चावी घेऊन जा.
गाडी पण भेटली, पोरगी पण भेटली.
काय म्हणलं?
काय नाही, हे गाडी
हराम गोरा बडबडत चाललाय.
गाडी घेऊन जातो. या मॅडम, या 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 या.
मी मध्ये बसणार, मी मध्ये बसणार.
हो तुला तर मध्ये बसवायचं आहे. ये बस. आमच्या उरावर लोडणच दिलंय लागा.
मॅडम बसा. आई गाडी एक कसली नरकी काय मत पाटलाची. हा तर गाडी काही. बसा मॅडम. अरे तू कशाला नासक्या मध्ये आलाय? बसा. मॅडम, ही गाव बघा आपले. आलंय चिखल झालाय जरा, नाही तर जाऊया गाडी आपण जरा चिखलात साईडला जाऊया. हा हा मॅडम, हळू उतरा. हे गाबड पडलं तर पडू दे, पण तुम्ही आपलं नीट नीट करा. तुम्ही कसं नाजूक आहे. हे काय, उतरा. या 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 या, हळू चला. या या या. ही बघा पुढं रान आहे आपले. आपलं म्हणजे पाटलांचंच, म्हणजेच माझं असल्यागत ही रान. या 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 या. ही बघा सगळं सरसकाट आपलंच, काही टेन्शन नाही. हे रोड पण आपलाच. या या. हे बघा मॅडम, हे सगळं रान आहे का नाही, हे सगळं आपण एकट्याने केलंय. सगळं काम बिम माणसं बिनसं आपल्याकडे असतं, सगळं मीच करतो बघा.
खूप मस्त आहे, खूप छान आहे. व्हेरी नाईस, मला खूप आवडलं.
आवडलं ना? होय.
सगळं तुम्हीच केलं का?
हो, मीच केलंय. या पुढे या, चिक्कल लागल पायाला तुमच्या. या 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 या.
अरे काय आहे तिथं?
अहो, ही पाटलाची गाय, ही लबाड पाटलाची लबाड गाय आहे बघा मॅडम. जसा पाटील गावाला आडवा तसा ही गाय आपल्याला आडवी. या चला जाऊ दे. या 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 या.
धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला ना
अरे काय त्याच्या आईला कुत्रे वळगत गाणं म्हणतोयस का? थांब, मी गाणं म्हणतो बघ.
लय तुझं तोंड चांगलंय म्हण.
बघ, तुझ्या आईला नाही गाणं ऐकलं ना तर बघ. आता गाणं कुठलं म्हणू तुझ्या आईला? चल गाणं म्हणतो. देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, तनाडीने पिट्ट पडी, तनाडीने पिट्ट पडी, देखा है देखा है.
आता जर नाही काय बुवा, तू गप जर नाही बसला ना तर तुझं कानपाट फोडीन.
बेकार गाय झालं तुझ्या आईला. गाणं आहे, गाणं कसलं आहे?
जय तरा.
तुझ्यापेक्षा माझी बरी आहे की. हा? अरे का आईला तूच कुत्रे वळल्यागत गाणं म्हणतोय आणि मला म्हणतोय गाणं. तुझ्यापेक्षा मी भारी गाणं म्हणतोय माहितीये का? लागला सांगायला लागा.
अरे आपला आवाज ऐकायला लबाडवाडीतली सगळी गोळा होत्यात.
आणि त्याच्या आईला बेडूक वराडल्या का वराडतोय आणि म्हणतोय लबाडवाडी गोळा होती या. अगे आईला काय तर बरं ते जाऊ दे, चल. मी काय म्हणतोय, अरे तो नाग्या बघितला आता तुला सांगतो लय ताटणार आपल्याबरोबर.
बोल.
त्या मॅडम आल्यापासून तो तर आता फिराकला नाही आपल्याकडे.
हा.
आता तो आपल्याकडून लय ताटणार. तो विषय तुला माहित आहे शूटिंगचा
अरे त्याने किती बेता आटू दे, तो साध्या त्याला पट्टीतच घेणार.
विषय तू पटीत घे, पण विषय काय महत्वाचा, आता ते शूटिंगच्या ह्याच्यात शिरला, शूटिंग मध्ये बायका त्याच्या आई टकला त्या विषयच नाही.
तुला तर बायका काय सुधरतच नाही. बोकडा का थोबाड तुझं काय तू
त्याच्या आईला थोबाडाकडे काय करायचं आहे?
दाढी केली का महिना झाले?
अरे गावामध्ये 4 महिने दाढी नाही करणार, पण ऐकायला विषय काय म्हणा.
ते मरू दे, ते जाऊ दे.
हा पुढे बोल चल.
नाग्या भेटला का नाही त्याला बराबर वाटली ती घेतो.
त्याच्या आईला मला
असा गोंजरायचा आंजरायचा. तुला काय बाकी काय नाही र, बाकी काय नाही.
तुला सांगतो काय काय माझं काम झालं पाहिजे ऐकायला.
ते सिनेमाचं काहीतरी चाललं होतं का नाही, एवढसा रोल जरी भेटला का नाही बास. बरं जाऊ दे सांब्या, तुला जर रोल भेटला तर काय करशील?
ऐकायला मला तर रोल भेटला ना तिच्या आईची काय असेल, मला रोल भेटला ना. बघ बघ बाबा चमत्कार, बघ्या बघ खुश व्हा. एक तर आवाज करणार तिच्या आईला तडसून हाणतो का नाही बघ मी. फक्त एखादा रोल भेटला पाहिजे आई.
बास बास, किती जीवाचा आता पिठा करशील?
अरे पण भेटला पाहिजे फक्त. पण नाग्याला तिच्या आईला तू कसं तरी गटीत घे,
तू काळजी करू नको, नाग्याला कसा पटीत बसावतो.
तू घेतलाच पाहिजे.
अरे त्याला काय 50ची दिली ना तो लेवलला येतो.
अरे 100ची देऊ पण तू गटीत घ्यायचा आहे. काय असेल तर तुझ्या हातात आलं. म्हणजे आईला मला एक तर रोल भेटला ना चाललं ती दोघात त्याला बी नाग्याला गटीत घ्यायचा, पण एवढं आपलं दोघात ह्या कानाची त्या कानाला झाले तर तिच्या आईला नाव नाही सांगत.
झालं हा, कोणाला काय कळून देऊ नको, कोणालाच कळून देऊ नको. तुला माहित नाही काय आणि मला माहित नाही काय.
या या, या. ए,
येडा बिडा झालाय काय? मधनं कशाला चाललाय?
अरे का बे?
ए, काळे टेंगे टेंगे, कुठल्या मुलीला घेऊन चाललाय?
मॅडम तुम्ही जरा थांबा इथं, मी 2च मिनिटात इकडे. तुला 10 रुपये देतो काय, या पोरात बस, मी आलो जरा मॅडमला दाखवून बाकीचं काय. हा ही घे पैसे, बस इथं खेळ. हा छान आहे ना.
चला मॅडम. मॅडम, ही आपलं गाव.
हम्म.
हे बघा घर.
हा.
तिथनं आपले बघा असा रस्ता सरळ खालच्या ह्याच्यात जातो चौकामध्ये.
हम्म.
सगळं नीटनीट काय बघा. आणि ही गावची बुरटी, ती बुरटी गावची वळून सोडलेली गाव नाही ते.
कोण आहे ते दोघं? हम्म.
हे का, हे माझे कामगार आहेत. 200 रुपये हजेरी ठेवतो कामावर.
हो मॅडम.
इथं का बसलाय?
हा?
इथं का बसलाय?
बसलो बोलत.
काय असंच बसलो या.
कामधंदा नाही का तिथं?
हाय की.
का फुकट पैसे घ्यायचं नुसता?
नाही नाही, कशाला फुकट घेतो?
हा, फुकट मग बसला इथं.
नाही नाही नाही, बसतो की जरा.
काम करा ती जाऊन तिथं
हो जातो की
हो करतो नागोशीट
काम पडलेली.
जातो.
करणार
हो
हे असं
करतो की.
नागोशेट कर.
गोरगरिबाचं भलं करायचं म्हटलं ना काय, हे असे बघा काम चुकारपणा करायचं, हे असले यांचे धंदे.
हा
चला, यांना काय काम आहे? ते जरे काम कर तिकडे. काम ज्याचं भलं करावं त्याचं बघा असं मॅडम.
असू दे रे,
जाऊ दे आता.
काय करायचं?
काढले लायकी त्यांना, काढू दे काढू दे.
काढली म्हणजे 200 रुपयाची गाडी म्हणतोय लागा.
आईला तुझं जाऊ दे तिकडे, तुझी लायकी काढली झक मारू दे.
ऊसाच्या रानात गेली बाई तरी 200 रुपये काम कमी होत नाही.
मला पिक्चरचं बघायचं मॅडम, काय केलं झक मारू दे, तुझी लायकी काढली तिकडे. मला पिक्चरचं बघायचं काय घालू तिकडे.
नाही नाही, तुला पिक्चरचं बघायचंय ना, मला माग.
थोडं जर शिन भेटला तरी बाद झालं तुझ्या आईला.
असू दे सांब्या, असू दे.
तू कर चल. हम्म.
आता गेलाय की हो, पण त्याला कसा पटीत उतरावतो ते बघ बघ.
पण काय तरी जुगाड जुळव, ते तुझ्याकडे लागलं, पण मला शिन लागलं पाहिजे, शिन भेटला पाहिजे त्याला.
चालेल.
चल त्याच्या आईला तिकडे.
गाडी ताप द्यायला लागली या. मध्ये गाडी
या मॅडम, कसं वाटलं? एक नंबर वाटलं का?
छान आहे. हो.
या इकडे. काय शिर्डीचा एक मध्ये एक लावते.
काय रे?
मावशी कसं आहे?
अरे तू झिरोचा हिरोच झाला या काळकाट तोंड घेऊन सगळ्या गलीनं फिरत होता.
<laughs>
शे उचलती उचला तर पुरी बी उचलायला लागला. बा दाखवते तुला कसं आहे ते.
मग
हा, ह्याला बघितलं पाहिजे ह्याच्याकडे.
हो, काम झाली ते आता म्हणलं गावातनं जाऊन यावं जरा. ओके.
मॅडम इकडे या, साईडला या.
हम्म.
अशा आमच्या गावच्या अशिक्षित बायका, ह्यांना नुसतं दुनियाच्या उकाळ्या पाकळ्या काढणं, कुणाचं काय चाललंय आणि कोण काय करतंय ह्याच पडलेलं असतंय.
अरे भाड्या वाकट्या झार तोंडाच्या, मदानाचा पुतळा लागून नाही वय गेला तू?
हम्म, हायच मग.
होय. अरे तुझा तर चांगलं काढलंस तर बाहेर, पण जाऊ दे आता. काय?
हा, अहो हिर हिर
अरे भया, हिरो कुठल्या अँगल हिरो?
मग कसं दिसतोय?
आ अरे वाळलेल्या कोंबडी सारखा दिसतोय तू.
कोंबडा आहे मी, कोंबडी नाही.
कोंबडा नाही, कोंबडी सारखाच दिसतोय. कोंबड्याला तुर्रा असतो, तुला आहे का?
काढलाय.
होय.
चला, ही बाईक आहे का ना, अशा नुसत्या लावा लाव्या ह्याच त्याच काढत बसणं.
हो, अगं काय पण या वाळक्या झार माणसासंग पोरासंग तू हिंडत असशील. शाना आहे व्हय, पेदाडाय सगळ्या गावानं लोळत पडतंय गटरात नाही खुटरात नाही.
लबाड आहे
कशाला नादी.
लागतीस तू.
हा?
ताई.
ए मॅडम शांत बस.
हा.
काय तर ह्यांच्या नादी नका लागू.
आमच्या नको लागू, ह्याच्या नादी लाग. ह्यो लय चांगला माणूस आहे, गटरात पडतो मूत पिऊन.
अहो, हे दुनियाच्या नावाला नादी करते ती. चला आपलं.
आम्ही काय चल
तर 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 हा.
बघ.
चल भाड्या. काय या गाबड्याचं नाटक आहे बरं. हा, त्या दिवशीच पोरगी आहे ही पाटलाच्या घरी घेऊन चालल्याला.
झालंय काय?
नाही, याचं काहीतरी भानगड आहे. ही पाटलीन बाईच्या कानावर टाकायला पाहिजे खर तर. चल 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 बघू.
गेलं पाहिजे आपण. जाऊन यायचं. काय करायचं?
नाग्याला बोलावलंय मी आता.
बोलावलंय का?
हो.
बरं झालं ऐकलं, माझं बी काम
काय का असेना तिकडे त्याला 100 किंवा 200 देऊ, पण त्याला
अरे मी काय म्हणतो ऐकलं, तिला म्हणजे ना पैसे गेले तर गेले, पण आज काम झालं पाहिजे. एक तर शिन भेटला बस झालं.
त्याला येऊ दे तर खरं, मी बराबर केलाय त्याला.
कुठला बी शिन भेटू दे. ते तू कसं करायचं तुझं तू बघायचं, माझं पण काम झालं पाहिजे.
तू काही सुद्धा काळजी करू नको आणि बाकीचं फापलू नको काय बी.
मी नाही बोलत, तू फक्त त्याला एक घिगटीत, बाकीचं बघू मग.
तू गप बस.
येऊन दे त्याला.
फक्त नोटा काढायच्या वेळेस तू काढ.
हा, काढतो ना नोटा, मीच काढणार तर.
त्या आईला किती वेळ झाला अजून बोलायला, अजून आला नाही का?
आता बसला असेल कुठेतरी बाटली घेऊन, त्याला काय भरोसा आहे बे?
कशाचा बाटली आला बाबा.
बघा.
काय नागेशराव?
क्या?
हा?
आईला नागोशेट.
अरे
आईला बघ, हा, तिच्या आईला बघ, ऐक आता, आईला का आईला ही बरोबर नाही बघ नागोशेट, हे असं लय झालं बरं का.
नीट नीट.
हा, तिच्या आईला.
अरे यार खांद्या कुठं तर साईड बोला बरं असं बोला काय म्हणतोय?
आला का? असं काय अरे काय सांगितलं, बघ की माझी नाही मोडत तुझं पाय. माझं कामाचं बघ की तिच्या आईला. एक शिन भेटला पाहिजे आईला.
अरे का बोल चाल.
ते मॅडमशी जरा बोलतील का आमचं काय ते थोडंफार.
काय तुमचं
शूटिंगचं काहीतरी म्हणत नव्हता व्हय तू?
शूटिंगच वय.
तेच म्हणतोय मी.
अरे त्याचा जाऊ दे, ऐक ना, माझं तेवढं बघ की तिथे. अरे तुला 50 रुपये देतो.
तुझं बघ, मला काय गंज लागलाय व्हय.
अरे तुला कसं सांगू, तिकडे माझं काम झालं पाहिजे, मला एक शिन भेटला पाहिजे.
अरे ऐका बघतो का मग पण कसं आहे जरा दिसाय बिसाय जरा चांगलं पाहिजे रे.
बोल.
अरे काय आम्हाला काय वाळवी लागली बी.
हा? जरा हिरो विलन असं तिथं हे असतं, ते दिसलं पाहिजे.
ऐक ना.
तू कितीची क्वार्टर हाणतो?
50.
हा.
100 देतो.
अरे ते जाऊ दे, मी 200 देतो. मी 200 देतो, पण मला कुठलं पण पाहिजे त्याच्यात.
जाग्या
हा?
कुठलं पण शिन दे, पण मी 200 देणार.
चालतंय ना तुला?
आणि लगेच.
तुझं
पण झालं पाहिजे. अय, नागशेठ, काम झालं पाहिजे.
बरं द्या.
त्या संभ्यापेक्षा साधा किती जवळचा आहे?
हे आईला देणार की लगेच देणार. हे बघ, देऊ का? हे घे, हे.
पैसे दे.
तू राहून दे, मी देतो पहिलं. माझं पहिलं हे घे 200. हा, काम झालं पाहिजे आई. काम झालं पाहिजे हा.
200 आहेत.
तुझं काय
हा.
अर्धे काम करायला पैसा लागतो.
अरे त्याच्याकडनं घेऊन माझा आहे तू बघ पहिलं माझं.
पैसे दे.
तो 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 काय आहे का आहे का म्हणजे
त्याला दाखवू नको, गपचूप ठेव.
हा.
ती घेतल्यात म्हणजे का उपकार केले ना तुम्ही?
हम्म.
काय तुला काय बोललोय का
ए,
सांगतोय
नाग्याला का? पैसा आला ना की परत विषय कसा आहे?
आम्ही विषय काढलाय का? विषय काढला.
पैसे आले की परत देऊन टाकेन मी तुम्हाला.
ए तू थांब रे, तू गप रे.
ऐकून घे. ए तू गप्र, तू तोंड ए
तुझं माझं पहिलं ऐक. एक ऐवजी दोन बाटल्या देतो पण माझं काम झालं.
हा. करणार. इंग्लिश देतो, इंग्लिश करणार मी आहे ना.
हा बघा.
त्या मॅडम न मलाच गावातली चार चौघ बघायला लावलेत.
हा.
पण आता हाय जवळच काय तर करतो, असू दे. नाग्या
ना शेट पण काम झालं पाहिजे.
करणार रे. अरे मॅडम माझ्या शब्दाच्या बाहेर नाही मॅडम ती.
यायला ना. हा. हा, ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
माझ्या शब्दाच्या आला का बर जातो आणि असंच वरच्या वेळ जरा ही करत जा.
हा. हा.
काय नाहीतर एकदा झाले त्यावर मला तू बी तेवढं लक्ष
हो, करणार करणार ना शेट, तुमचं काम झाल्याशिवाय आमचं काम होणार आहे का?
लक्ष
देत जा माझ्यावर.
हा, चल चल.
करतो काम.
करतो करतो, विषय नाही.
तेवढं तू बी तेवढं ध्यानात ठेव. टेन्शन घेऊ नका.
आमचं काम झालं पाहिजे.
जायचं जातो.
आईला ह्यानं 200 मग
आता याला पैसे दिल्यात तर खरं, पण त्यांनी तेवढं काम केलं पाहिजे.
मी तेच म्हणतोय.
हा
हा, तेच म्हणतोय मी बी, ते काम झालं पाहिजे, नाही तू यो फपाला ना परत आपल्याला उभा करायचा नाही.
असू दे आता कसं आहे, मॅडम त्याच्या पटीत आहे, आपल्याला विचारलं नाही.
हा ती तर आहेच. अरे ते जाऊ दे, पण त्याच्या आईला एक शिंग भेटलं पाहिजे. कुठं एक शिंग आहे आईला? कुठं नाही त्याच्या आईला.
अरे मिळेल की.
हा विषय नाही झालाच पाहिजे. हा, फक्त त्याची गट्टी धरायची तू काय कसं काय.
नाग्या गेलाय खरा. बरं बरे चल आता काय करू
मी काय म्हणतो, हा मी काय म्हणतो ऐक, विषय काय आहे? त्या बायका आपल्या विषयी त्याशी म्हणत होता पाटलाच्या घरी गेले.
ते काय करायचं आपल्याला ते नंतर बघू.
हा, बघितलं ती झालंय पण तीच आम्ही तीच म्हणते ना, पण पाटलाच्या घरी आलो म्हणजे पाटलाला बी माहित असं ना थोडंफार.
पहिलं आता शूटिंगचं ध्यानात ठेवू. बघू त्या पाटलाचं नंतर.
चल कुठं जाते पाटील, नाही जाणार कुठं, पण आता मी तेच म्हणतोय.
त्या पाटील कुठे जाते वेळ गाव सोडून.
चल जाऊ राहणार, चल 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 जाऊ रानात नाही येऊ जरा.
चल इकडे.
हे ऐक, तुझ्या टाळकीत येते का?
काय झालं?
त्याशी तुझी बायको काय म्हणली, पाटलाच्या घरी ती दोघ जण गेली ती.
हा हा मग त्याचं काय?
हा, मग तीच विषय मी तुला सांगतोय ना, पाटलाच्या घरी गेलेत म्हणजे तिथं पाटलाला माहित असणार ना विषय काय आहे ती. अरे तुझ्या डोक्यात बसतंय का?
हो ला म्हणली होती.
हा, मग त्याची तू हा, मग तू मला बोलवून घेतलं रानात, त्या टायमाला सांगितलं नाही का?
हा
अरे कालवा चाललाय, ते दोघं तशी आले, ते पाटलाच्या घरी गेलेले बघितले, फिरत होते गावात.
फिरत होती खरंय.
हा हा आणि मग हा मग मी तेच तुला सांगतो ना, मग पाटलाकडे गेल्यावर कळलं ना आपल्याला काय आहे ती.
बायको बी म्हणली माझी.
तुझं डोकं चालत आले, तू नुसता पळतोय थोडं.
अरे काय मला कळ ना त्या शूटिंग मुळे रे.
आता काय माझं बी डोकं भानारलंय, पण मला ती विषय ना त्याच्या आईला काम झालं, पण पहिलं पाटलाकडे गेलं पाहिजे.
हा 100 गेल्यात ना. हा
चल पाटलाकडे, तुझ्या आईला पाटलाकडे गेल्याशिवाय काय कळणार नाही, नाहीतर नाही ना आपलं अवघड होईल.
पाटला
चल चल जाऊ पाटलाकडे.
काय होत नाही, तू चल.
बघू.
दिशा बाळा, आता तू आलीस तर जायची घाई करू नकोस. आपल्याकडे नोकर चाकर आहेत, गडी माणसं आहेत, कामगार आहेत, जनावर आहे ती. तर इथंच वास शेती बाती वावर आहे ती बघायचं राहायचं. आता इथंच कायम राहतो, काय जायचं नावच घ्यायचं नाही. काही तुला तिकडं काय काय पुन्हा काय काय घेणं देणं नाही, काही नाही. आपलंच घर आहे, आपलंच मन व्यवस्थित राहणे एवढंच करायचंय तुला. हे जे आहे ते शेती पण लक्ष द्यायला तू आहेच की मोकळ्या टायमाला जायचं जरा फिरून, रानातून यातून जाऊन फिरून यायचं. जनावर आहे ते, गाय दुभते हे आपल्याला भरपूर. बरं ते जाऊ दे, गाव कसं वाटलं तुला?
खूप मस्त आहे, छान आहे.
संभा मॅडम.
अरे खरंच केला का?
हा काय विषय ह्यो?
काय माहित, चल जाऊन बघूया.
राम राम पाटील.
राम राम. काय रे हुरडा फुक्यानो, इकडं काय काढलं?
काय नाही, नमस्कार. काय नाही, आलो होतो असंच.
काय काम काढलं असं? म्हणजे असलं काय काम आहे?
आहे प्रायव्हेट काम जरा.
बर.
चला की या की इकडे जरा.
नमस्कार मॅडम, मी याच गावचा आहे, इथलाच आहे. मला बी ऍक्टिंग जमते, करून दाखवू का तुम्हाला? हा?
कोणती ऍक्टिंग?
ए, ए, अरे खाली इकडे करून दाखव.
हा, याच गावात आहे, करून दाखवतो मी तुम्हाला सगळे ऍक्टिंग तुम्ही बघा. खरं तर.
काय हा मूर्ख, काय अक्कलच नाही याला. कसली ऍक्टिंग, कोणती ऍक्टिंग, काय बोलतोय काय माहिती.
काय गावचं पाटील, सगळी पेदाडच आहे ती.
कुठं पेदड आहे?
हो आहे ती हो.
एखादा पेत आहे, सगळी का?
सगळीच पेतात हो.
हा.
हो.
चला पाटील, झाडा खाली काम आहे जरा तुमच्याकडे. बर पाटील, ऐका की.
बोला.
ती मॅडम आली का नाही तुमच्या घरी?
कोणचे?
अहो ती नाही का तुमच्या संग मगाशी बसली होती?
शूटिंगच्या मॅडम आलेल्या.
अरे कुठली मॅडम?
अहो तेवढं काम करा की आपलं पाटील.
पाटील, माझं काम करा तेवढं शूटिंग.
नाही म्हणू नका, उगा कशाला येण्याचं सॉंग घेताय.
पाटील बरं का?
कुठची मॅडम, कुठली मॅडम?
अहो तुमच्या शेजारी मगाशी बसलेली.
माझं काम करा शूटिंगचं तेवढं बघा किती मॅडम आल्या तुमच्या घरी.
पाटील बघा की तेवढं राव.
अरे तुम्हाला आता जोड्यानं मारू का मी? कुठली मॅडम?
काय पाटील लागा, तुमच्या शेजारी मगाशी बसलेली माहित नाही वे.
अरे ती बाची आहे माझी.
काय
कॉलेज सुटलं, कॉलेजवरून आली, ती बाची आहे माझी.
काय तुम्ही करताय मस्करी राव? हा ना
पाटील, आम्हीच भेटलो का तुम्हाला येड्यात काढायला?
तुम्हाला खरोखर तुम्हाला जोड्यानं मारलं पाहिजे. तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला ती?
अहो तो नाग्या.
ना घ्या.
कोण ना घ्या
आपला नाग्या नाही वे, 50 रुपये रोज.
त्यानं सांगितलं तुम्हाला?
मग काय तर.
मॅडम आहेत म्हटलं शूटिंगचा तुम्हाला कामाला लावतो.
अरे तुमची डोकी फिरलेली आहे, त्यानं तुम्हाला फसवले.
आता आमचेच डोके फिरल्यात म्हणा का.
तो पैशासाठी तुम्हाला त्यानं
अहो पैसे घेऊन गेलाय तो तर.
तुमच्याकडे.
आणा त्याला धरून माझ्याकडे. काय आहे तुम्ही मला नीट सांगा.
का पाटील असं करताय? तुम्हाला आम्हाला शूटिंग मध्ये घ्यायचंय का नाही?
अहो ते नाग्याने आम्हाला त्या दिवशी सांगितलं पाटलांच्या घरी मॅडम आले, त्याच्या शूटिंगच्या मॅडम आहेत.
हा? ती मॅडम
अरे ग बसा तुम्ही, एक एक जणांना सांगा नीट जरा मला.
एक एक जण. अहो ती नाही का तुमच्या मगाशी भेटले ते मॅडम?
तुमचे मॅडम काढल्या.
अहो मागाशी म्हटलं ना
तुमच्या जागा पोरगी बसली होती ती.
अरे ती माझी भाची आहे म्हणून सांगतोय तुम्हाला.
काय सांगताय?
काय
भाची आहे माझी ती.
अहो
काय आहे ते नीट सांग मला.
बरं ऐका पाटील, तो नाग्या आहे का नाही?
बर.
नाग्या आपला नाग्या, प्यादा नाग्या,
बर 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 कळाला.
त्यांनी त्या पोरीला आहे का नाही, म्हणजे तुमची बाची, आम्हाला सांगितलं की ती पिक्चर मधली मॅडम आहे म्हणून.
हा हा.
आमच्याकडे पैसे घेतले ना शूटिंगला जाऊ म्हणला,
याच्या कोण 200, माझ्या कोण 100.
नाग्यानं.
वर आले की म्हणलं बाकीचं नियोजन करू.
हो,
अरे खुळ आहे तुम्ही, खुळ.
आम्हाला पिक्चर मध्ये काम देतो म्हणून.
पिक्चर मध्ये सिनेमामध्ये काही नाही. त्यानं तुम्हाला गंडावलंय, तुमच्याकडून त्यानं पैसे काढण्यासाठी तुम्हाला फसवलंय.
अहो पण पाटील
आता तो तुमच्या घरी घेऊन आला होता ना,
त्याला या घेऊन माझ्याकडे.
आता काय घरी बिरी नाही, राहू द्या, आम्ही बघतो आता त्याचं काय आहे ते.
आता त्याचं काय आहे का नाही, सध्या म्हणतात त्याचा पद्धतशीरच कार्यक्रम.
झालं आमचं काम, झालं आमचं काम, बघतो आता त्याला सगळं वसूल करतो आता आम्ही.
आता येऊ का पाटील?
झालं येतो आम्ही आता, चला.
हा, या.
संभ्या चुना लावला लागा त्याने आपल्याला.
चांगला धुतला बाई त्याला. अरे चांगला म्हणजे काय लाल भडक केलं लागा ना.
दिला तर झपक झुपक झपक झुपक, दिला तर वाजतय, दिला तर झपक झुपक झपक, दिला तर वाजतय.
या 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 नागेश या.
हे काय नागोशेट बरं आहे का नाही?
चल साईट.
एक ऐकलं चला का
काय रे, काय तुम्हाला काम धंदा नसतं मध्ये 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 सारखं त्या
कस काय? नाही नाही,
नागोशेट
मांजरागत मध्ये येत.
तुम्ही दिसला त्यामुळे आम्ही आलो.
हा सांगितलंय ना एकदा, होईल काम.
नाही आम्ही गेलतो की पाटलांकडे, पाटलांकडे गेलतो,
काम व्हायला वेळ असतो कुठेतरी. हा
भेटून आलो की
पाटलांचा काय विषय?
भेटलो की त्यांना,
भेटलो.
बेटा घेऊन मला काय करायचंय?
अरे
मॅडमला बी भेटलो.
कुठल्या
ती काय त्या मॅडम तुम्ही फिरत होता.
मॅडम आपल्या शूटिंगच्या मॅडम आपलं काम झालं की
मॅडम? पण आपल्या शब्दाशिवाय होणार नाही तुम्ही कुठे जरी गेला तरी.
नाही नाही, ते झालं की बोलणं पाटलांचे आमचं.
विषय झाला की
हा
हो या की इकडे.
कसं आहे
हा
विषय झाला,
लय भारी, लय म्हणजे लय भारी.
हा
हो
तुमची सोय बंद करणार आम्ही नागोशेट, विषय आहे का?
सगळी सोय करणार तुमची नागेशराव.
होय.
हा मग कसं आहे माहितीये का, तुम्ही खास माणूस.
हा
ए
हे तुझ्या तर आईचा, हे तुझ्या तर काय
उचल रे.
तुझ्या आईचं तुझ्या
पैसे
बाबा, हे काय चाललंय?
आयो आयो
काय करता तुम्ही नागेशरावांसोबत?
सेवा मालक
मॅडम काय नाही, तोंड बंद.
मालक आहेत, मालक आहेत,
काय नाही. अहो हे तुम्ही मला म्हणलं का नाही आमचं मालक आहे ती, आहे का नाही? 200 रुपये हाजरीने आता सेवा करतो ह्याची.
त्यांची सेवा करायची आम्हाला आता.
असं का करताय?
हो तुम्ही लय भारी सेवा.
हा सेवा आमची खातेदारी त्यांची चांगली केली पाहिजे ना, सेवा आहे आमची.
हो चला
चला दिशा, हे रोजच आहे गावचं.
चल.
चल चल, खातेदार चांगले, चल चल.